अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
या पाकड्यांचं करायचं काय? या पाकड्यांचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! या पाकड्यांचं करायचं काय? या पाकड्यांचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
जम्मू काश्मीर पेहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड आतंकी हल्ल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर व शहराध्यक्ष प्रशांत बागडे यांच्या नेतृत्वात तीर्थराज कुशावर्त चौकात तीव्र निदर्शने करण्यात आली. मोठ्या संख्येने पदाधिकारी व नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेऊन निषेध व्यक्त केलाय. आतंकवाद्यांचा पुतळा व पाकिस्तानचा झेंडा जाळून कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, जहा बलिदान हुए मुखर्जी वो कश्मीर हमारा है, आतंकवाद्यांचा धिक्कार असो, वंदे मातरमच्या जयघोषात तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर सरचिटणीस सचिन शुक्ल, देवेंद्र कदम यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. याप्रसंगी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, ज्येष्ठ नेते बंडू दिघे, जिल्हा चिटणीस राजाराम चव्हाण, विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष बाळासाहेब कलमकर, गणेश भुजंग, श्रीकांत मुळे, सरचिटणीस भावेश शिखरे, माधव भुजंग, रामचंद्र गुंड, शंकर गमे, पांडुरंग कोरडे, तेजस ढेरगे, विराज मुळे, बंडू आहेर, सुयोग शिखरे, गोटीराम बोडके, मयूर वाडेकर, संगीता मुळे, सुवर्णा वाडेकर, सुनीता भुतडा, कुणाल उगले, श्रीकांत मुळे, संतोष भालेराव, गोकुळ गारे, पियुष देवकुटे, निषाद चांदवडकर, तन्मय वाडेकर, अंबादास बदादे, अजय शिखरे, गणेश मोरे, दीपक टिल्लू, राजू गंगापुत्र यासह नागरिक उपस्थित होते.
त्यांना अनेक अतिरेकी आतमध्ये घुसले. त्यांनी त्या सगळ्या प- प- पर्यटकांना खाली उतरवलं, प्रत्येकाला नाव विचारलं आणि जे जे हिंदू होते त्यांना त्यांनी समोरून गोळ्या झाडल्या. काहींच्या बायकांना मोकळं सोडलं की आम्ही काय करू शकतो हे तुम्ही मोदींना सांगा. अत्यंत निरपराध पर्यटनासाठी गेलेल्या, शांत आणि सुंदर काश्मीर बघण्यासाठी गेलेल्या या संपूर्ण वातावरणाचा बदल या अतिरेक्यांनी केलेला आहे. अतिरेक्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याला अतिरेकी तर आहेच, पण पाकिस्तानचे लोक देखील त्याच्यामध्ये सामील आहेत. दुःख दुःख एव- दुःख एवढंच होतोय की आज प्रत्येक वेळा मुस्लिम समाजाची बाजू घेणारे लोक अतिरेक्यांची बाजू घेणारे लोक आज या हल्ल्याचा कोणीही निषेध करायला तयार नाहीत. हे जे कोणी आतंकवादी असतील, त्यांना पाकिस्तानचं समर्थन असेल, त्यांना आतून ज्यांचं ज्यांचं समर्थन असेल, त्यांचे जे देशातले भारत देशामध्ये राहून भारताशी शत्रुत्व करणारे जे कोणी लोक असतील, त्या सर्वांचा निषेध म्हणून, त्या सर्वांचा धिक्कार म्हणून, त्या अतिरेक्यांचा, आतंकवादाचा आणि पाकिस्तानचा धिक्कार म्हणून, निषेध म्हणून हा पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा पुतळा इथे आम्ही जाळणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.